केस चालवायला कोणीही वकील तयार नाही, अनिल गोटे स्वतःच करणार अकरा रोजी कोर्टात युक्तिवाद. भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा आमदार राम भदाणे यांच्या हस्ते सत्कार. डोंगरदिवे मंगलपुष्प ग्रुप वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगरचा dhule शहरात वधूवर परिचय मेळावा. आणि ग्रीन dhule वृक्ष टीमची सीडबॉल बीजारोपण महामोहीम, निसर्ग संवर्धनासाठी धुळेकरांचा प्रतिसाद. dhule शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अतिक्रमण करण्याचा उद्योग सुरू आहे. मुख्य बाजारपेठेतील नियोजित स्मारकाखाली पंधराशे स्क्वेअर फूट जागा नव्यानं तयार होणार असून या जागेची बाजारभावाप्रमाणे पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी किंमत आहे. ही जागा हडप करण्याचा काहींचा प्रयत्न सुरू आहे. आमचा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध नाही, मात्र काहींनी चुकीचा संदेश पसरविला. आमच्या घरावर मोर्चे काढा, हल्ले करा, मात्र आम्ही प्राण असेपर्यंत ही जागा हडप करू देणार नाही, असा निर्धार shivsena_ubatha नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी सोमवार दिनांक नऊ जून रोजी कल्याण भवन येथील संपर्क कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. बेगडी नकली हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबात हिंदुत्व असल्याचं गोटे यावेळी म्हणाले. पत्रकार परिषदेला shivsena_ubatha जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी उपस्थित होते. यावेळी अनिल गोटे यांनी सांगितलं की शहरात शिवरायांच्या नावाने जागा बळकविण्याचा प्रयत्न केला जातो आहे. पुतळा आणि चबुतरा दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी असून आमचा शिवरायांच्या पुतळ्याला कुठलाही विरोध नाही, मात्र आम्ही पुतळ्याला विरोध करतो असं धादांत खोटं जनतेत पसरविलं जात आहे. त्यामुळे आमची केस चालवायला कोणीही वकील तयार नाही. त्यामुळे दिनांक अकरा रोजी मी स्वतःच केस लढणार आहे. त्यासाठी मी न्यायालयाकडे अर्ज दाखल केला असल्याचंही गोटे यांनी सांगितलं. न्यायालयाने स्मारकाबाबत स्वतः अटी शर्तींची खात्री करावी अशी आमची मागणी असल्याचंही गोटे यांनी सांगितलं. धुळेकरांना भडकविण्याचे, जनतेला हुसकाविण्याचे धंदे बंद करावेत असा इशारा देत तुम्ही विधानसभेत काय प्रश्न विचारतात याची तरी अक्कल आहे का, असा सवालही माजी आमदार गोटे यांनी शेवटी केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नाही, स्मारकाच्या नावाखाली जे अनधिकृत बांधकाम आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचं जागा पंधराशे चौरस फुटाचं महापालिकेच्या खर्चाने बांधकाम करून घेऊन जिथे भविष्यामध्ये त्याचा उपयोग काय होणार आहे याचा काही काडीमात्र खुलासा नाही. त्याच्याबद्दल त्या चबुतऱ्याबद्दल माझी हरकत आहे.
याच
जाहीर आहे ना, आम्ही कधी लपवून ठेवले? मला दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडायची सवय नाही. सगळ्या लढाया मी समोर लढलो, मागून नाही.
याच मार्गासं
अकरा तारखेला न्यायालयासमोर उभा राहीन मी. काय पुढची भूमिका काय आम्ही सांगितलं न्यायालयाला. पुढे आम्ही सगळे कागद ठेवू, या अटी आणि शर्ती आहेत, याची पूर्तता झाल्याची आपली खात्री असेल तर आम्हाला सांगा, आमचं काय म्हणणं नाही. काय पण कुठल्या हरामखोराला एक चौरस फूट जागा धुळेकर जनतेची मी हडप करू देणार नाही.
अण्णा, सत्ता त्यांच्याकडे,
लिगलच त्यांना अकरा तारखेला कोर्टात,
म्हणजे बाय कोर्ट म्हणतोय मी.
मी अकरा तारखेला कोर्टातच हजर राहणार, मी स्वतः प्लीज करणार. सुरू आहे न्यायालय. मुकदमा क्रमांक एकशे एकोणनव्वद ऑब्लिक पंचवीस दाखल आहे. हे जे प्रकरण आहे हे विरोधिका विरोधकांनी आमचा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध आहे, आमच्या घरावर मोर्चे काढा, आमच्यावर हल्ले करा, अशा स्वरूपाचे उघड उघड लोकांना धमक्या दिलेल्या आहेत. पण त्यामुळे आमच्या बाजूला जे काय वकील होते त्यांनी आम्हाला सांगितलं, बाकी कुठलंही काम सांगा अण्णासाहेब, आम्ही आनंदाने करू, पण हे काम आम्ही करू शकत नाही. याचं कारण हे हे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम असतं. मी म्हटलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नाही, हे काम आहे तो तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, लोकांना काय माहिती आहे. त्यामुळे वकील भेटत नाही.
मग तुम्ही आता स्वतः कोर्टामध्ये आपण या संदर्भात.
अकरा तारखेला मी कोर्टामध्ये जाण्याची तयारी पूर्ण केली आहे. माननीय न्यायालयामध्ये आज तसा अर्ज दाखल केला आहे.
आणि अकरा तारखेला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे दिनांक आठ जून रोजी गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम dhule शहरातील स्नेहनगर जलतरण तलावाजवळील महेश लॉन्स येथे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आलं. भाजपा जैन प्रकोष्ठ dhule सेक्रेटरी महेंद्र जैन यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका मांडली. त्यानंतर dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, कांतीलाल चोरडिया, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेचे अध्यक्ष उमेश जैन यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या पन्नासपेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. बेटी बचाव योजनेअंतर्गत dhule महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी यांचा जैन प्रकोष्ठतर्फे विशेष सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकवर्गाची मोठी उपस्थिती होती.
करता कुठल्याही प्रकारचा हेवा देवा न ठेवता शंभर टक्के हिंदुत्ववादी, राष्ट्रवादी आणि राष्ट्रप्रेमी असल्या कारणाने देव, देश, धर्मासाठीची जी भावना, ही भारतीय जनता पार्टीची जी भावना आहे, त्या भावनेवर चालणारा आपला जैन समाज आणि त्या समाजाचे सर्व लोक हे आम्हाला कुठल्याही तालुक्यामध्ये गेलो, कुठल्याही गावामध्ये गेलो, जिल्ह्यात भरामध्ये गेलो, शहरामध्ये गेलो तर शंभर टक्के आपल्याला आदराने भावना व्यक्त करतात की आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आणि याचंच काम म्हणून जेव्हा मला या कार्यक्रमाचं आमंत्रण अर्धा तासापूर्वी मिळालं, बाबा मी या कार्यक्रमाला विशेष, हा कार्यक्रम शहराचा आहे पण मी अवेलेबल होतो म्हणून मग मला त्यांनी आमंत्रित केलं. पण मी भारतीय जनता पार्टीच्या मूळ आज इथं उभा आहे आणि त्या पार्टीने मला इथपर्यंत पोहोचवण्यामध्ये सर्वात मोठं योगदान या पार्टीचं आहे. आणि म्हणून पार्टीला आपण आपली आई मानतो आणि पार्टीच्या सोबत आज आपण जेव्हा कामकाज करत असताना जर कार्यकर्त्यांच्या जीवावर आज आपण इथं पोहोचलेलो आहे तर शंभर टक्के कार्यकर्त्यांनी जर आपल्याला अर्ध्या रात्री इथं बोलवलं तर आपल्याला उपस्थित राहण्यामागचा आपला उद्दिष्ट तिथं असतो, जेणेकरून आपल्यासाठी ज्या लोकांनी रात्रंदिवस केले त्यांच्यासाठीचा वेळ आपल्याकडनं देता आला पाहिजे. या कारणाने मी आज या कार्यक्रमाला उपस्थित झालो. आज अतिशय चांगल्या प्रकारच्या आपल्या समाजामध्ये वडिलोपार्जित जैन समाजाची परंपरा साता समुद्रापार संबंध देशामध्ये, संबंध जगामध्ये आहे. अहिंसा, सत्य आणि तप हे आपण सर्वजण करतात. अनेक असे कार्यक्रम आहेत की जे आपल्याला बघायला मिळतात. मी लहानपणापासून आपले सर्व मुनी जे रस्त्याने जेव्हा चालतात तेव्हा माझ्या कॉलेजला मी त्यांची व्यवस्था करतो. आमचे चोरडिया सर तिथं प्रिन्सिपल आहे आणि प्रिन्सिपल असल्यामुळे चोरडिया सरांच्या मुळे का होईना पण आमच्या नगावच्या भूमीला आपल्या सर्व मुनीजींचे पाय लागतात आणि त्यांच्यामुळं आमचं तिथं पावन तिथं वैभव ऐश्वर्य वाढवण्यामध्ये फार मोठं योगदान आपल्या या मुनींचं सुद्धा तिथं आहे. आणि मग ते मला व्यक्तिगत आलेला तो अनुभव आहे. आपण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण बघतो की कमी वयामध्ये मुलं मुली दीक्षा घेतात आणि दीक्षेच्या कार्यक्रमाला मी तिथं उपस्थित राहताना मला बघायला मिळालं. मागं आम्ही फागण्याला एक दीक्षेच्या कार्यक्रमाला आलो, मुक्तीला एक कार्यक्रम झाला, शिरूरला मागे एक कार्यक्रम झाला. अनेक प्रकारच्या कार्यक्रमांमधनं आपल्या ज-, समाजाच्या मुला मुलींची भावना ही कमी वयापासून ही समाजाप्रती किंवा देशाप्रती कशी आहे की ज्या देव देश धर्मासाठी आपण सर्वजण काम करतो त्याप्रती ते एवढ्या कमी वयामध्ये त्यांचं सर्व घरदाराचा त्याग करून आणि मुक्तीच्या मार्गावर ते तिथं सुरुवात करतात. हाच एक आपल्या समाजाचा फार मोठा आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे.
एक खूप मोठं वैशिष्ट्य आज आम्हाला भाजपचं एक कार्यकर्ता म्हणून मला जे अनुभवायला आलं, मी फक्त तीस मिनिटापूर्वी dhule शहराचे, dhule ग्रामीणचे आमदार रामादादा रामदादा भदाणे यांना फोन केला आणि त्यांनी तीस मिनिटात या कार्यक्रमाचं आमंत्रण स्वीकारलं. एका छोटा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीत किती किंमत आहे त्याचं आज ज्वलंत उदाहरण बघायला मिळालं. रामादादा, तुमचे अनंत उपकार भाजप जैन प्रकोष्ठ धुळेवर राहतील आणि जैन समाजावर राहतील. आजच्या कार्यक्रमाची याची विशेष दखल घेतली जाईल आणि भारतीय जनता पार्टीत एका तळागाळातल्या कार्यकर्त्याला किती मान सन्मान आहे याचं आज ज्वलंत उदाहरण रामादादा भदाणे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन स्वीकारून आम्हाला दिलेलं आहे. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज इथे भाजप जैन प्रकोष्ठतर्फे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. हा सत्कार सोहळा राजकीय व्यासपीठावर करण्यामागचं उद्दिष्ट येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांनी शैक्षणिक बरोबर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा यावं हा त्याच्या मागचा खास उद्दिष्ट आहे. यासाठी राजकीय बॅनरवर हे सगळा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. बोधिसत्व मंगल परिणय पुणे व मंगलपुष्प डोंगरदिवे ग्रुप वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन dhule शहरातील गरुड वाचनालयाच्या शिंपी सभागृहात करण्यात आलं होतं. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त कृषी अधिकारी बी यू वाघ हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त नायब तहसीलदार मिलिंद निकम, जयहिंद शिक्षण संस्थेचे विद्यमान संचालक प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे, नालंदा बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष व्ही टी गवळे, नालंदा बहुउद्देशीय संस्थेचे पी यू पवार, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी बी टी अहिरे, हर्षवर्धन मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. सामुदायिक परिचय मेळावा घेणं गरजेचं का आहे, या संदर्भात प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे यांनी आपले विचार मांडताना सांगितले की, आपल्या समाजाने जागृत होणं आवश्यक आहे. वधूवर परिचय मेळाव्याची गरज समाजातील सर्व स्तरातील उपासक उपासिकांना आहे. म्हणून समाजातील पालकांनी आपल्या पाल्यांचं लग्न जुळविताना वेळेचं बंधन पाळणं आवश्यक आहे. पाल्यांचे विशिष्ट वयात लग्न जुळणे यासाठी समाजात सुसंवाद घडणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या महापुरुषांचे गुण आपण आचरणात आणणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आपण सर्वजण आपल्या व्यवसायात फारच व्यग्र आहोत. वर किंवा वधू संशोधनासाठी आपल्याला वेळ मिळत नाही. म्हणून वधूवर परिचय मेळावे घेणं आज धावत्या युगात काळाची गरज आहे. मेळावा यशस्वी करण्यासाठी कांतीलाल डोंगरदिवे, राकेश भालेराव, कांतीलाल जाधव, संजय सोनवणे, विनोद चव्हाण, लोटन वाघ, बैसाने साहेब आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्ही टी गवळे यांनी तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पंजाबराव मनवर यांनी केलं.
आज dhule या शहरामध्ये बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन मंगलपुष्प वधूवर सूचक केंद्र औरंगाबाद मिस्टर कांतीलाल डोंगरदिवे हे समाजामध्ये गेल्या एकोणीस वर्षापासून कार्यरत आहेत. आजच्या काळामध्ये मंगलपरिणय जुळवणे ही एक सामाजिक जबाबदारी असली तरीही ही जुळवून आणण्यासाठी एक जटिल समस्या होऊन बसलेली आहे. त्या समस्यावरती आपल्या या समाजाला एक रेझोल्युशन देण्यासाठी परिपूर्णपणे अनुरूप व्यक्तींना अनुरूप स्थळ दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जी टीम आहे बोधिसत्व मंगल परिणय पुणे, माझं नाव पंजाबराव मनवर, आम्ही संयुक्त एकाच प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनना आम्ही एकत्र करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक रविवारी आमचे हे वधूवर परिचय मेळावे असतात. कारण रिजनल बॅरियर्स ब्रेक करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील लोकांना त्यांच्या जिल्ह्यामधली स्थळं बघायला तर मिळालीच पाहिजे, पण इतर जिल्ह्यामधली स्थळं हे एकाच प्लॅटफॉर्मवर आणून देण्यासाठी आम्ही सतत हे हा प्रयत्न करत असतो. आणि या माध्यमामधनं आमच्याकडं आमच्या या मार्फत आतापर्यंत तेरा हजार सातशे सत्तर एवढी मंगलपरिणय या कारकिर्दीमध्ये जुळून आलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि dhule शहराला अधिक हिरवंगार बनविण्यासाठी कटिबद्ध असलेल्या ग्रीन dhule वृक्ष टीमने एक अभूतपूर्व आणि ऐतिहासिक सीडबॉल टाकणे आणि बीजारोपण महामोहीम यशस्वीपणे राबविली.
वडेल चौफुली परिसरातील विस्तृत सुमारे अर्धा किलोमीटरच्या क्षेत्रात राबविलेल्या या मोहिमेत शहरातील हजारो नागरिकांनी, सर्व सामाजिक आणि व्यावसायिक स्तरातील व्यक्तींनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवीत निसर्गाप्रती आपली अढळ निष्ठा आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडविलं. सकाळच्या वेळी लवकर सुरू झालेल्या या विराट कार्यक्रमासाठी dhule शहरातील कानाकोपऱ्यातून नागरिक मोठ्या संख्येनं जमले होते. यामध्ये अनुभवी डॉक्टर्स, न्यायप्रणालीतील वकील, उत्साही विद्यार्थी, शहरातील प्रमुख व्यापारी तसेच ज्येष्ठांपासून ते अगदी लहान मुलांपर्यंत सर्वांनी हिरिरीनं सहभाग घेतला. लिंग आणि वयाच्या सर्व सीमा ओलांडून प्रत्येक व्यक्तीने आपल्या वाट्याला आलेल्या गटात नियोजनबद्ध पद्धतीने सीडबॉल टाकणे आणि विविध प्रजातींच्या बियांचं रोपण करण्याचं काम हाती घेतलं. हा केवळ एक कार्यक्रम नसून निसर्गाच्या संवर्धनासाठी समाजाच्या प्रत्येक घटकाने एकत्र येऊन उभारलेलं एक जनआंदोलन होतं. या महामोहिमेअंतर्गत तब्बल दहा ते पंधरा हजार सीडबॉल, माती, शेण, कंपोस्ट आणि सुयोग्य बियांचं वैज्ञानिकदृष्ट्या तयार केलेलं मिश्रण आणि वीस ते पंचवीस हजार विविध स्थानिक व उपयुक्त वृक्ष प्रजातींच्या बियांचे, उदाहरणार्थ वड, पिंपळ, कडुलिंब, बाभूळ, चिंच इत्यादी पद्धतशीरपणे रोपण करण्यात आले. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या कार्यकर्त्यांनी या बियांची निवड स्थानिक हवामान आणि मातीला अनुकूल अशी केली होती, जेणेकरून भविष्यात या रोपांची वाढ चांगल्या प्रकारे होईल. या उपक्रमामुळे येत्या काळात या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होऊन धुळ्याची पर्यावरणीय समृद्धी कैक पटीने वाढेल, असा ठाम विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. ग्रीन dhule वृक्ष टीमने पर्यावरणाच्या संरक्षणासाठी उचललेलं हे पाऊल अत्यंत दूरदृष्टीचं आणि प्रशंसनीय आहे. या उपक्रमाने केवळ बियांचं रोपण केलं नाही, तर धुळेकरांच्या मनात पर्यावरणाप्रती जबाबदारी आणि प्रेमाची बीजे पेरली आहेत. अशा प्रकारच्या लोकसहभागातून राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांमुळेच शहराच्या पर्यावरणाचा समतोल राखला जाईल आणि भावी पिढ्यांसाठी एक हरित आणि निरोगी वारसा निर्माण होईल, असा दृढ विश्वास यावेळी अनेक उपस्थितांनी व्यक्त केला. ही मोहीम केवळ एक तात्पुरता कार्यक्रम नसून नागरिक आणि पर्यावरणाप्रती असलेली त्यांची सामूहिक जबाबदारी आणि बांधिलकी अधोरेखित करणारी एक मैलाचा दगड ठरेल, अशी चर्चा शहरात सुरू आहे. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या या कार्याचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे आणि इतर शहरांनीही यातून प्रेरणा घेऊन असे उपक्रम राबवावेत, अशी अपेक्षा देखील व्यक्त होत आहे.
सुप्रभात. ग्रीन dhule या आमच्या संस्थेमार्फत जो एक dhule आणि परिसर हा झाडं लावून हरित करण्याचा एक संकल्प मागील वर्षापासून केला आहे. त्याचाच संकल्पाचा एक भाग म्हणून आम्ही मागच्या रविवारी चांडक फार्म येथे जवळजवळ वीस हजार सीड बॉल तयार केले. लोकांचा भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला. लोक स्वतःची लहान मुलं यांना जागरूकता यावी म्हणून बरोबर घेऊन आले. मुलांनी सीड बॉल तयार केले. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून आज आम्ही ह्या वडेल परिसर जो आहे इथे आम्ही आज सीड बॉल हे झुडपांमध्ये टाकण्याचा एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारची बिया पण आपण ज या इथे सगळ्या टाकतो आहे.
बीज पण आणले.
जवळजवळ शंभर एक लोकांनी आता इथे सहभाग नोंदवला आहे आणि अजूनही लोक येतच आहे. जवळजवळ आत्ता आम्ही एक पंधरा ते वीस हजार सीड बॉल टाकणे, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या बिया टाकणे याचा एक कार्यक्रम सुरू केला आहे. सगळ्या बाजूला हे वेगवेगळ्या दिशांना तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक स्वयंसेवक दिसतील जे डोंगरांवर झुडपांमध्ये जाऊन सीड बॉल आणि हे टाकतायत. याचाच पुढचा टप्पा म्हणून पुढच्या रविवारी असाच एक कार्यक्रम परत राबवण्यात येईल. त्याची माहिती लोकांना सोशल मीडियाद्वारे कुठल्या लोकेशनला आपण हा कार्यक्रम राबवू याची माहिती दिली जाईल. तरी लोकांनी या ग्रीन dhule चळवळीशी जास्तीत जास्त सहभाग द्यावा आणि जिथे जिथे जमेल आपल्या भागामध्ये संस्थेत सांगेल तिथे जास्तीत जास्त झाडे लावून आपलं dhule ग्रीन कसं होईल याच्याबद्दल काळजी घ्यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.